पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशातील बुलंदशहर आणि राजस्थानमधील जयपूरला भेट देणार आहेत. बुलंदशहरमध्ये दुपारी 1:45च्या सुमाराला पंतप्रधान 19,100 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि राष्ट्रार्पण करतील. हे प्रकल्प रेल्वे, रस्ते, तेल आणि वायू तसंच शहरी विकास आणि गृहनिर्माण यासारख्या अनेक महत्त्वाच्या क्षेत्रांशी संबंधित आहेत. उत्तर प्रदेशातील बुलंदशहर इथल्या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून दोन स्थानकांवरून मालगाड्यांना हिरवा झेंडा दाखवून समर्पित मालवाहतूक मार्गिकेवरील नवीन खुर्जा नवीन रेवाडी दरम्यानचा 173 किलोमीटर लांबीच्या दुहेरी विद्युतीकृत मार्गांचं राष्ट्रार्पण करतील. मथुरा पलवाल विभाग आणि चिपियाना बुजुर्ग दादरी विभागाला जोडणारा चौथा मार्गही पंतप्रधान राष्ट्राला समर्पित करतील. या नवीन मार्गांमुळे राष्ट्रीय राजधानीची दक्षिण, पश्चिम आणि पूर्व भारताशी असलेली रेल्वे संपर्क व्यवस्था सुधारेल. या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या हस्ते इंडियन ऑइलच्या तुंडला गवारिया पाईपलाईनचे उद्घाटन केले जाणार आहे. सुमारे 700 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या 255 किलोमीटर लांब पाईपलाईनचा हा प्रकल्प नियोजित वेळेच्या खूप आधीच पूर्ण झाला आहे. पंतप्रधान ग्रेटर नॉयडा येथील एकात्मिक औद्योगिक वसाहत राष्ट्राला समर्पित करतील. ही वसाहत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील पीएम गतिशक्ती योजनेअंतर्गत पायाभूत सुविधा जोडणी प्रकल्पांचे एकात्मिक नियोजन आणि समन्वयित अंमलबजावणी या दृष्टिकोनातून विकसित केली आहे. पंतप्रधान आज संध्याकाळी जयपूरला भेट देणार असून संध्याकाळी 5:30च्या सुमाराला ते फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांचं जयपूरमध्ये स्वागत करतील. पंतप्रधान फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या समवेत जंतर मंतर आणि हवा महल यासह शहरातील सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्वाच्या विविध ठिकाणांना भेट देतील.